महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल. नैसर्गिक सीमा. वायव्येस गुजरात राज्य, दादरा व नगर हवेली, सातमाळा डोंगररांग, गाळणा टेकड्या, अक्राणी टेकड्या. उत्तरेस मध्य प्रदेश, सातपुडा पर्वत, गविलगड टेकड्या. ईशान्येस छत्तीसगड, दरकेसा टेकड्या. पूर्वेस छत्तीसगड, चिरोलो टेकड्या, सुरजागड डोंगररांग, भामरागड डोंगररांग, चंदूरगड टेकड्या, तेलंगणा निर्मल डोंगररांग. दक्षिणेस कर्नाटक, गोवा, हिरण्यकेशी नदी. नैऋत्येस तेरेखोल नदी. पश्चिमेस अरबी समुद्र. प्राकृतिक विभाग. महाराष्ट्राचे मुख्य तीन प्राकृतिक विभाग पडतात. कोकण किनारपट्टी अरुंद व सखल भाग, अनेक खाड्या आणि लहान नद्या. सह्याद्री पर्वत, पश्चिम घाट. किनारपट्टीला समांतर असलेला पर्वतरांग, अनेक डोंगर आणि शिखरे, उदाहरणार्थ कळसुबाई, साल्हेर, महाबळेश्वर, हरिश्चंद्रगड. महाराष्ट्र पठार. दख्खनचे पठार. पूर्वेकडील विस्तृत पठारी प्रदेश दख्खनच्या लावा खडकापासून बनलेला.